नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन जिल्हा अंतर्गत बदली संदर्भात आपल्याला असं वाटतं आहे की शासनाची आता नेमकी काय प्रोसेस सुरू आहे, तर या संपूर्ण प्रोसेसमध्ये जेवढे बदलीचे टप्पे आहेत ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. आपल्याला असं वाटून राहिलं की आताच आपली बदली झाली पाहिजे, परंतु या सर्व प्रोसेसमधून गेल्याशिवाय बदली प्रक्रिया पूर्ण होत नाही. त्यामुळे बऱ्याच जणांना असं वाटतं की यावर्षी बदली होणार की नाही होणार, तर त्यासंबंधीचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. ऑनलाईन बदली प्रक्रिया 2024-25 अंतर्गत विविध टप्पे आणि कृती समजून घेऊ. 1. मुख्य कार्यकारी अधिकारी शिक्षण अधिकारी शाळा आणि शिक्षकांची माहिती अद्ययावत करणे. गट शिक्षण अधिकारी नवीन शिक्षकांची माहिती ॲड करणे, ही कृती पूर्ण झालेली आहे. 2. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी अवघड क्षेत्राची यादी प्रसिद्ध करणे, पूर्ण झालेली कृती. 3. शिक्षकांचे प्रोफाईल गट शिक्षण अधिकाऱ्याकडे प्रस्तुत करणे, पूर्ण झालेली कृती. 4. गट शिक्षण अधिकाऱ्यांनी शिक्षक प्रोफाईल तपासणे, पूर्ण झालेली कृती. 5. शिक्षकांनी शिक्षण अधिकाऱ्याकडे अपील करणे, पूर्ण झालेली कृती. 6. शिक्षण अधिकाऱ्यांनी शिक्षकांचे अपील तपासणे, पूर्ण झालेली कृती. 7. शिक्षकांनी प्रोफाईल स्वीकारणे, पूर्ण झालेली कृती. 8. गट शिक्षण अधिकाऱ्यांनी सक्तीची स्वीकृती करणे, पूर्ण झालेली कृती. 9. शिक्षकांनी सार्वजनिक आक्षेप घेणे, पूर्ण झालेली कृती. 10. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सार्वजनिक आक्षेप बंद करणे, पूर्ण झालेली कृती. 11. शिक्षण अधिकाऱ्यांनी बदलीपात्र आणि बदली अधिकार प्राप्त याद्या जाहीर करणे, पूर्ण झालेली कृती. 12. शिक्षण अधिकारी बदलीपात्र शिक्षकांची 10 वर्षे सुगम क्षेत्रात काम केलेले शिक्षक यादी प्रसिद्ध करणे, पूर्ण झालेली कृती. 13. गट शिक्षण अधिकारी शिक्षण अधिकारी रिक्त पदाची यादी अद्ययावत करणे, पूर्ण झालेली कृती. 14. विशेष संवर्ग भाग 1 आणि विशेष संवर्ग भाग 2 चे फॉर्म भरणे, पूर्ण झालेली कृती. विशेष संवर्ग भाग 1 व विशेष संवर्ग भाग 2 चे पुरावे पडताळणी करणे, पूर्ण झालेली कृती. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी विशेष संवर्ग 1 व 2 चे अर्ज रद्द करणे, पूर्ण झालेली कृती. शिक्षक बदलीपात्र आणि बदली अधिकारप्राप्त याद्या पुन्हा जाहीर करणे आणि विशेष वर्ग भाग 1 व भाग 2 यांच्या याद्या प्रसिद्ध करणे, पूर्ण झालेली कृती. 18. शिक्षणाधिकारीकडे अपील करणे, पूर्ण झालेली कृती.
आता सध्या बदली संदर्भात जी कृती सुरू आहे ती महत्त्वपूर्ण कृती 19, अपील मंजूर करणे किंवा नाकारणे, तर चालू असलेली कृती. 20, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे अपील करणे यापुढील कृती. 21, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी निर्णय घेणे यापुढील कृती. 22, बदलीपात्र व बदली अधिकारप्राप्त विशेष संवर्ग भाग 1 व विशेष संवर्ग भाग 2 यांच्या याद्या पुन्हा जाहीर करणे यापुढील कृती. 23, शिक्षणाधिकारी रिक्त पदांची यादी प्रकाशित करणे यापुढील कृती. 24, विशेष संवर्ग भाग 1साठी प्राधान्यक्रम भरणे यापुढील कृती. 25, विशेष संवर्ग भाग 1 बदली प्रक्रिया चालवणे यापुढील कृती. 26, रिक्त पदांची यादी प्रकाशित करणे यापुढील कृती. 27, विशेष संवर्ग भाग 2साठी प्राधान्यक्रम भरणे यापुढील कृती. 28, विशेष संवर्ग भाग 2 बदली प्रक्रिया राबवणे यापुढील कृती. 29, रिक्त पदाची यादी प्रकाशित करणे यापुढील कृती. 30, बदली अधिकारप्राप्त शिक्षकांनी प्राधान्यक्रम भरणे यापुढील कृती. 31, बदली अधिकारप्राप्त बदली प्रक्रिया चालवणे यापुढील कृती. 32, रिक्त पदाची यादी प्रकाशित करणे यापुढील कृती. 33, बदलीपात्र शिक्षकांनी प्राधान्यक्रम भरणे म्हणजे संवर्ग 4 यापुढील कृती. 33, बदलीपात्र शिक्षकांनी प्राधान्यक्रम भरणे यापुढील कृती. 34, बदलीपात्र प्रक्रिया चालवणे यापुढील कृती. 35, रिक्त पदाची यादी प्रकाशित करणे यापुढील कृती. 36, विस्थापित शिक्षकांची राऊंडसाठी पर्याय भरणे यापुढील कृती. 37, विस्थापित शिक्षकांचा राऊंड, विस्थापित शिक्षकांनी बदलीसाठी प्रक्रिया चालवणे यापुढील कृती. 38, रिक्त पदाची यादी जाहीर करणे. 39, बदलीपात्र शिक्षकांची 10 वर्ष सुगम क्षेत्रात काम केलेले शिक्षक यादी प्रसिद्ध करणे यापुढील कृती. 40, अवघड क्षेत्रातील राहिलेल्या रिक्त जागा भरण्यास राऊंड भरणे म्हणजेच रँडम राऊंड यापुढील कृती. अवघड क्षेत्रातील राहिलेल्या रिक्त जागा भरण्यासाठी बदली प्रक्रिया चालवणे यापुढील कृती. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा म्हणजे 42, बदलीचे आदेश प्रकाशित करणे यापुढील कृती. अशा प्रकारे यातील अर्धे टप्पे हे संपलेले आहेत, म्हणजे 18 टप्पे संपलेले आहेत, 19वा टप्पा सुरू आहे आणि अजूनही काही टप्पे बाकी आहेत. अशा प्रकारे बदली प्रक्रिया ही राबवण्यात येते.